नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. त्याचबरोबर एक तूर बाजारभावासंबंधी महत्त्वाची अशी अपडेट आहे मित्रांनो. काल बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये जबरदस्त घसरण बघायला मिळालेली असून जवळपास एकशे सत्तर ते दोनशे रुपये प्रति क्विंटल मागे तूर भाव घसरल्याने सर्व शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर व्यक्त होत आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात तुरीला काल काय बाजारभाव मिळाला, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती अकोला कृषी उत्पन्न या ठिकाणी आवक आलेली होती बाराशे वीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे तेवीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. मित्रांनो, मागच्या तीन ते चार दिवसा अगोदर हेच बाजारभाव सहा हजार सातशे रुपयापर्यंत गेलेले असताना काल जवळपास ती अडीचशे ते तीनशे रुपयाची घसरण कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला या ठिकाणी तुरीच्या बाजारभावामध्ये बघायला मिळालेले असून जास्तीत जास्त उच्चांकित दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, चारशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, तूर पांढरी आवक आलेली होती ऐंशी क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बुलढाणा, एक हजार तीनशे दहा क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सहा हजार एकशे नव्वद रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी आवक सात क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धाराशिव, आवक आलेली होती सोळा क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार सातशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सव्वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे उत्तर महाराष्ट्रामधून धुळे, आवक आलेली होती या ठिकाणी सतरा क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर चार हजार चारशे त्रेसष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव चार हजार सातशे पन्नास. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर आवक आलेली होती शंभर क्विंटल गज्जर तुरीची. कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती जळगाव, आवक आलेली होती पंचेचाळीस क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर पाच हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार चारशे दहा रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव पाच हजार आठशे रुपये. त्यानंतर पुढील जिल्हा आहे जालना, तूर पांढरी चारशे पंधरा क्विंटल पांढरी तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, तूर लाल सहाशे बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर सहा हजार एकाहत्तर रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर तूर लोकल, आवक सत्तेचाळीस क्विंटल लोकल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे पाच हजार सातशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजार या ठिकाणी पाच हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर तूर लाल, चारशे चौतीस क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार दोनशे पंचवीस, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार तीनशे रुपये. या ठिकाणी देखील जबरदस्त दबाव काल तुरीच्या बाजारभावामध्ये बघायला मिळाले असून जवळपास एकशे चाळीस ते एकशे सत्तर रुपये क्विंटल मागे दर या ठिकाणी खाली घसरलेले आहेत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा तूर लाल, आवक आलेली होती एक हजार सहाशे अठरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार सहाशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम, एक हजार बावन्न क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर पाच हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार चौतीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे त्रेपन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल, एकशे एकसष्ट क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर पाच हजार चारशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार शंभर, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे रुपये. त्यानंतर अहिल्यानगर तूर लाल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे सहा हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, आवक आलेली होती या ठिकाणी एकशे वीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे तेरा रुपये. त्यानंतर नांदेड बाजार समिती, आवक या ठिकाणी तीस क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, आवक आलेली होती दोनशे अकरा क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर पाच हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सहा हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलपर्यंत.
तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. मित्रांनो, काल बऱ्याचशा कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये दबाव बघायला मिळालेला असून जवळपास एकशे पन्नास ते दोनशे रुपये क्विंटल मागे दर घसरलेले आहे. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये स्थिरता देखील बघायला मिळालेली असून बाजारभाव सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपयाच्या दरम्यान बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.